नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
काल 27 मार्चला लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मोठ्या संख्येने जे आहे कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याकरता हजेरी लावली असतानाच काल मात्र जात वैधता प्रमाणपत्राचा मुद्दा समोर आला आणि त्यांना एक नोटीस बजावण्यात आली. ती नोटीस त्यांनी घेताच जे आहे आज मात्र त्यांच्या जो अर्ज आहे लोकसभेचा तो धोक्यात आला आणि लगेच धावपळ करत त्यांनी जे आहे हायकोर्टात धाव घेतली आणि आज बघू शकता ते आता जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. मी तुम्हाला ते जे आहे रश्मी बर्वे यांचं थेट दृश्य जे आहे ते आज त्यांचं हेरिंग आहे. त्यांचे वकील जे आहे नारनवरे ते हेरिंग करणार आहे. जवळपास 5 ते 6 वाजता तो निर्णय येऊ शकते, तोपर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे. आत्ताची आता अशी माहिती मिळाली आहे की निवडणूक अधिकाऱ्यासमोर जो आहे रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्रावर अर्जाची जी आहे हिअरिंग सुरू आहे. त्याकरता जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्याला रश्मी बर्वे ह्या जाताना दिसत आहे. काल मात्र रश्मी बर्वे ज्या आहेत त्या त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, कारण हजारोच्या संख्येत कार्यकर्ते त्यांच्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मात्र आज मात्र त्यांच्या चेहऱ्यावर कुठे नर्वाईस दिसून येत आहे आणि त्या थोडा नाराज असल्याचं दिसून येत आहे. हे त्यांच्या उमेदवारी अर्जावर काय निकाल येतो त्यानंतर स्वतः जे आहे रश्मी बर्वे पत्रकारांच्या समोर येऊन ते आपल्याला माहिती देतील. पण एकंदरीतच हा काँग्रेसला एक मोठा झटका आहे. जर रश्मी बर्वे यांचा जर अर्ज जर रद्द झाला तर हा काँग्रेसला रामटेक विधानसभा लोकसभा मतदारसंघातून मोठा झटका मानला जाईल. पण मात्र त्यांनी एक दुसरा फॉर्म तर तयार ठेवलेच आहे, पण जो पॉवर रश्मी बर्वे यांच्या नावात होता तो पॉवर जो आहे दुसऱ्या उमेदवारामध्ये राहणार नाही. अशातच काँग्रेस जे आहे सध्या रश्मी बर्वेच्या ज्या उमेदवारी अर्जावर मोठ्या प्रमाणात सगळेच जे आहे नेते हे लागले. बघू शकता आपण हे जाताना आपल्याला लक्ष्मी बर्वे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्या निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयात गेलेले आहे आणि आता मोठा पोलीस बंदोबस्तसुद्धा यासाठी दिसून येत आहे. बघूया आता निकाल काय लागते तो.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.